नमस्कार मंडळी, मराठी टिप्स अँड ट्रिक्स चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. महेश आणि राधा एका खाजगी कंपनीत नोकरी करत होते. दोघांनाही पगार चांगला असल्यामुळे दोघांनीही शहरात घर घेण्याचा विचार केला. स्वतःचं घर घेतलं. स्वतःच्या घरामध्ये त्यांनी सुखी संसाराची स्वप्न पाहायला सुरुवात केली. त्यांच्या लग्नाला तीन वर्षे पूर्ण झाली होती. त्यांच्या आयुष्यात एक गोंडस परी आली. मुलगी लहान असल्यामुळे तिला कामावरती जाणे शक्य झाले नाही. दोघांनीही विचार केला की आई बाबांना येथे शहरामध्ये बोलावून घेतले तर लहान मुलीला तर सांभाळतील. तसे पण महेशचे आई वडील आता थकले होते. त्यांना पण मुलाच्या आधाराची गरज होती. महेश त्याच्या आईबाबांना घेऊन शहरामध्ये आला. आजी आजोबांसोबत आता परी मोठी होऊ लागली होती. परी आजी आजोबांसोबत आनंदाने खेळत बागडत चिऊताईचे घास खाऊन मोठी झाली. आता ती शाळेत जाऊ लागली होती. राधाला आता सासू सासऱ्यांची गरज नाही. राधाने महेशला सांगितले, आता आई बाबा गावी जाऊन राहिले तर बरे होईल. आपण दोघेही ऑफिसला जातो, परी दिवसभर शाळेत असते. परी मोठी झाली आहे, तिला कोणीही सांभाळण्याची गरज नाही. तसंही दिवसभर ते घरात बसून कंटाळत असतील. राधाचे बोलणे आईच्या कानावरती पडले. महेशच्या आईला खूप वाईट वाटलं. महेशची आई हळूवारपणे बाहेर आली. राधाला म्हणाली, हो ग, तसं पण आम्हाला या चार भिंतीच्या आत खूप कंटाळा येतो. गावी गेलो तर आम्ही थोडंसं फिरून चार लोकांच्या सोबत गप्पा गोष्टी करू. पुढच्या आठवड्यात आम्ही गावी जायचं म्हणतोय. असं म्हणत असताना तिचे डोळे अश्रूंनी भरलेले. तिच्या डोळ्यांतील अश्रू ना महेशला दिसले ना राधाला दिसले. बाहेर खेळण्यासाठी गेलेली परी आता घरामध्ये आली होती. आजीच्या रूममध्ये डोकावत होती. आजी पदराने डोळे पुसत होती. काय झालं गं आजी, बॅग भरून कुठे चालली आहेस? परी, आम्ही गावाकडे जाणार आहे. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये तू आम्हाला भेटायला येशील ना? आजी आजोबा, तुम्ही दोघेही मला सोडून कुठेही जाऊ नका. आम्हाला जाऊ दे, थोड्या दिवसानंतर आम्ही परत येऊ. असे म्हणून आजी आजोबा दोघेही निघून गेले. काय गं, सूनबाईला आपली गरज इथपर्यंतच होती का? नाही हो, आपल्या नशिबात मुलगा, सून, नातीसोबत राहण्याचं सुख एवढंच होतं. तसंही त्या चार भिंतीच्या आतमध्ये जीव गुदमरत होता. आता थोडंसं गावी जाऊन मोकळ्या वातावरणात आनंदाने क्षण जगूया. असं म्हणत हळूच पदराने डोळे पुसत होती. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.